पत कोणी कळायला नाही म्हणजे ना, ही शेतापताला बघायला गेलेली आणि तिकून आली. मग बघून आली तर अं, ते एकदमच अचानक असं झाला. मग इकडं पाहतात ना, तो असा दुरांडावर गेला, एकदम काळा काळा दूर. तेव्हा मग ती लोका मग त्या गाव आखा गेला, हे डोंगर खचून आला खाली. तर इथं आली तर काहीच राहिला ना, अशी आली पल्याड. मग या एखादी वरतून घरा पाहत्या, तिकडं घर होता या इकडं नाही का, इकडं इकडं पाहते जे या दिसते ना का भेंडीचा इथं झाड, त्या झाडापासून घरा होती समोर.
नंतर उरलेले जे रहिवासी होते त्यांचं महाराष्ट्र सरकारतर्फे पुनर्वसन करण्यात आलं. तर आता त्यांचं जिथे पुनर्वसन झालं आहे तिकडे च्या नजरेत दुर्लक्षितच आहे. अशा गावांचा विकास योग्य पद्धतीने करणं ही आज शासनाची एक जबाबदारी आहे. तुम्ही आधी राहायला कुठे होतात?
जुन्या गावात.
जुन्या माळीणमध्ये.
हां.
जी दुर्घटना झाली ती तुम्ही डोळ्यांनी बघितलेली?
बघितलेली आहे बाई. माझ्या डोळ्यांनी म्हणजे हे स्टँड आहे का, इथं मी उभी आणि त्या स्टँडच्या पायऱ्याने खाली जाते, तेवढा अंतराव तेवढा अंतराव मी होते.
हां.
माझ्या समोर वरून दगडा आली, माझ्यासमोर दगडा आली. मी वावरात होते उभी, दोन पावलं टाकली, तिसऱ्या पावलाला खाली बघते त्या गावगाडा. तिसऱ्याच पावलात
बापरे!
माझा पोरगा त्या गावाच्या वरती दगडा लावित होता, गटाराचं पाणी गावात येत होता म्हणून.
हं.
आणि मी ते पाणी तिकडं शेतातलं पाणी अडवायला आले, खाली वाकले, आवाज झाला तर वरून दगडा येत होती, म्हणून मी आवाज देते, देवराम दगडा आले, दगडा आले. तीनच पावलात खाली घरच नाही राहील इतकं. तेव्हापासून मला धडकी भरली तर अजून माझ्या अंगाचा धडाका होतोय. माझा एक पोरगा पंधरावी झालेला गेला, यासारखी पोरगी बारावी झालेली, मालक, एका पोरीचं लग्न झालं होतं ती गेली.
पूर्णच. आता इथं तुम्ही एकट्याच असता?
आता एक पोरगा आणि एक पोरगी राहिले. पोरगा शिक्षक आहे तो कराडला, आणि पोरगी पुण्यात आहे लोहगाव, ती पण शिक्षक आहे.
हं. मग इथं गावात तुम्ही एकट्याच?
एकटीच.
आणि सणावाराला मग येत असतील सगळे?
हा, मग जाते मी तिकडं, पण मला तिकडं करमत नाही.
करमत नाही, सवय लागली गावाची.
हा हा. आता माझा नातू म्हणतो, सारखा सारखा म्हणतो, आई ये इकडं, ये इकडं.
हं.
कुठं जायचे आता आठ दहा दिवसात.
हं. गावात घरं किती आहेत हे इथं?
इथं मला काहीतरी तीस का पस्तीस आहेत काय माहिती अंदाज.
हां, हां, हां. लोकं जास्त कमी आहेत ना थोडीशी?
कमी येतं म्हणजे असं बाहेर राहायला आहेत ना, त्यांची घरा बंद आहेत,
फार लोकं नाही. हं. हां.
थोडीच लोकं राहायला आहेत.
हं. आणि इथं लोकांना उत्पन्न काय, रोजगार कसला काय?
काहीच नाही बाळा इथं रोजगार काहीच नाही.
काहीच नाही.
इथून लोक फार तिकडं आपठाळा इकडं खाली याला
हं. कामाला तिकडे लांब.
कुरुंडी कांदा बटाटे लावायला जातात गाडीने.
हां. किती किलोमीटर जातात?
लई लांब आहे बाई, मला नाही सांगता येणार तिकडे.
लांब आहे भरपूर. आणि मग बाकी ज्यांना जाता येत नाही त्यांनी कसं करायचं?
मग ते घरातच, मग त्याला जाता येत नाही, काय करायचं. शेती आहे तिकडं पण.
एस टी येते इकडं?
हां हा येते.
एस टी येते? येते ना?
हं.
एक टाईम असते?
हा, आता दुपारची एकदा येते आणि ती जाऊन मंचरला जाते, मंचरला परत फिरून मुक्काम बनून येते.
हं. हं.
मग सकाळी परत मंचरला जाते.
तुम्हाला तेवढाच एक पर्याय इथून जायला.
हा, तेवढंच.
चालेल.
गाडी जर त्या दिवशीच मी गेले होते तिकडे तळेरानला, तिकडून आले, माझ्या पोरीने मला घोडेगावला सोडला, पण इकडे यायला गाडी कुठे, मग घोडेगावमध्येच मुक्काम केला.
हां. हां. हं.
चला.
तू एकटीच आली?
नाही, आहेत ना, सोबत आहेत. तर मित्रांनो, ज्या माळीण गावावर रातोरात डोंगर कोसळला, अक्षरशः मृत्यूचा तांडव झालं आणि एकशे साठ लोकांचा अकाली मृत्यू झाला, त्या लोकांचे स्मृतिस्तंभ आज आपल्याला इथे पाहायला मिळतात. दुर्घटनास्थळी एकशे एक्कावन्न लोकांच्या स्मृतीत एकशे एक्कावन्न झाडांची लागवड करून स्मृतिस्तंभ उभारले आहेत. कधी काळी एखाद्या निसर्गचित्रासारखं सुंदर वाटणारं.